राज्यातील शेतकऱ्यांसाठी आताच्या महत्त्वाच्या अशा ताज्या बातम्या आपण बघणार आहोत. शेती आणि शेतीविषयक योजनेसाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. सुरुवात करूया. पशूंची उत्पादकता वाढ आणि संतुलित पशु आहारावर भर द्यावा, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांचे प्रतिपादन. माफसूमध्ये पशु पोषण आहार परिषदेचे त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. संत्रा फळगळतीसाठी एकशे पासष्ट कोटी, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. निर्यातदार व्यापाऱ्यांनी निधी वितरणाचा आदेश काढला होता, त्यावर मुख्यमंत्री यांनी ब्रेक लावला होता. त्यानंतर पुढील बातमी, दौंड शुगरकडून पहिला हप्ता प्रति टन अठ्ठावीसशे रुपये वर्ग. दौंड तालुक्यातील आलेगाव येथील दौंड शुगर कारखान्याने दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीसचा हा हप्ता जाहीर केलेला आहे. गड किल्ल्यांवरील अतिक्रमणे काढण्यासाठी समिती स्थापन. अतिक्रमणे होऊ नयेत यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष आता होणार पेपरलेस. वैद्यकीय मदतीसाठी मंत्रालयात येण्या जाण्याची गरज नाही. त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यालयात कक्ष सुरू होणार. एस टी प्रवास महागला, तिकीट दरात चौदा पॉईंट सत्त्याण्णव टक्के वाढ. रिक्षा आणि टॅक्सीची भाडेवाढ होणार. रिक्षा आणि टॅक्सी तीन रुपयांनी महाग होणार. हे एक फेब्रुवारीपासून लागू होणार. त्यानंतर पुढील बातमी, महाराष्ट्रातील उद्योजकांना परदेशात नेऊन कसले करार करता, शरद पवार यांचा खडा सवाल. बंद खोलीत राजकारणावर चर्चा केली का, असा सुद्धा त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि उदय सामंतांना सवाल केलेला आहे. वनामकृवीमध्ये विविध एक हजार आठशे बासष्ट पदे रिक्त. पदभरतीविना चार नवीन महाविद्यालये सुरू. तोकड्या मनुष्यबळावर वाढला ताण, त्यामुळे लवकरात लवकर भरती सुरू करण्याची मागणी. घरासाठी प्रकल्पाची करा खात्री. महारेराकडून सुरक्षित आणि संरक्षित घर खरेदीसाठी मार्गदर्शक सूचना जारी. छगन भुजबळ मी भाजपात जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. अमित शाह यांची काल भेटीनंतर चर्चा मात्र सगळीकडे राजकीय. बांधावरच्या न्यायातून रस्ते झाले मोकळे. कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांचा पुढाकार, वीस दिवसात सहा वाद मिटवले. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या संध्याकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्यांसाठी व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.